संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मैं नरेंद्र दामोदरदास मोदी ईश्वर की शपथ लेता हूँ. मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची घेतली शपथ. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मोदी यांच्या शपथविधीमुळे धुळे शहर महानगर भाजप कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून आनंद साजरा केला गेला. भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी अखेर तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. तसेच फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. धुळे शहरातील भाजपा कार्यालयासमोर हा जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपा कार्यालयाबाहेर एलईडी स्क्रीन लावून हा शपथविधी सोहळा पाहण्यासाठी कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातील एनडीएच्या अनेक खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर मोदी हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणारे दुसरे पंतप्रधान ठरले आहेत. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एनडीएचंही सलग तिसऱ्यांदा केंद्रात सरकार स्थापन झालं आहे. देशाची राजधानी असलेल्या दिल्लीत राष्ट्रपती भवन परिसरात नरेंद्र मोदी यांचा शपथविधीचा शाही सोहळा पार पडला. या सोहळ्याला देशभरातील विविध क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावली होती. तसेच परदेशातील मंत्रीही या सोहळ्याला उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.